नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कार्यालयातील कर्मचाऱ्यांची गतिमानता आणि अचूकता वाढविण्यासाठी पायाभूत प्रशिक्षण हे महत्त्वाचे असते. कर्मचारी हा प्रशासनाचा आरसा असतो, त्यामुळे शासन कारभारात गतिमानता आणि लोकाभिमुखपणा येण्यासाठी कर्मचारी प्रशिक्षित असावा, असे प्रतिपादन सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांनी केले. गोपाळपूर तालुका पंढरपूर येथील स्वेरी महाविद्यालयामध्ये सोलापूर जिल्हा परिषद व राष्ट्रीय प्रशिक्षण प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या पायाभूत उजळणी प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे या बोलत होत्या. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे, प्रकल्प अधिकारी शिवाजीराव पवार, प्रशिक्षक अजित देशपांडे, एस बी गोपाळे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे म्हणाले, बदलत्या काळानुसार कर्मचारी हा नवीन तंत्रज्ञानाशी जोडला पाहिजे आणि त्यामध्ये अचूकता आणि गतिमानता आली पाहिजे. याकरिता सातत्याने प्रशिक्षण झाली पाहिजे. ग्रामीण भागातील लोकांना वेळेत आणि दर्जेदार मिळाल्या पाहिजेत, ही प्रशासनाची जबाबदारी आहे. म्हणूनच अशा पद्धतीची प्रशिक्षणे सातत्याने झाली पाहिजेत.
त्याच्या मागचं संकल्पनाही आपण मला वाटते कुठेतरी शोधली पाहिजेत की अशा भूमीवरती संत का येतात, कारण की त्यांना गरजही वाटते आणि त्यांना वाटते की माणुसकीची जी भूमिका आहे ती पुढे न्यावी. आता तुम्हाला वाटत असेल मॅडम एवढं काय बोलतायत, आपला विषय काय, बोलणं काय, पण मला तुम्हाला परत म्हणायचं आहे की पुण्याई असते, पुण्याई असते ह्या भूमीमध्ये राहण्याची, ती ते पैलू, ते व्हॅल्यूज आपल्यामध्ये बिंबवण्याची आणि त्याला जागृतपणे पुढे नेण्याची तो वारसा पण असतो आणि ती जबाबदारी पण असते. ती जबाबदारीची मला मला वाटते कुठेतरी एक अपॉर्च्युनिटी मिळाली, ह्याच्यात मी समाधान मानते आणि विषयाला हात घालते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कसं वाटतंय, चांगलं वाटतंय का नाही? नक्की का भीती वाटते? बरं, मग ठीक आहे बुवा. म्हणजे उद्देश तोच होता की जेव्हा मी अनाऊन्स केलं आणि माझ्या डोक्यात एक संकल्पना असते, म्हणजे ती माझी एकटीची नाही, कोणतीही गोष्ट नाविन्यपूर्ण नसू शकते. या पृथ्वी तलावरती कोणतीही गोष्ट नाविन्यपूर्ण नाही आहे, ती नैसर्गिक असते आणि ती आपण शोधून वगैरे काहीतरी अभ्यास करून आपल्या पुढे मांडतो. तशीच ती गोष्ट आहे. म्हणजे मी एकटीनं नवीन प्रयोग केला असंही काही नाही, आपले प्रशिक्षण होत राहतात, शिक्षण होत राहतात आणि त्या पद्धतीनंच मी पण हा विचार मांडला आणि असं म्हटलं की परीक्षा घेऊयात. मला असं वाटलं तुम्ही तर रोजच अभ्यास करता, करता की नाही?
म्हणून म्हटलं डायरेक्टलीच घेऊयात. पण बरं झालं मला सगळ्यांनी सांगितलं की प्रशिक्षणाची त्याला जोड हवी आणि ती अतिशय चांगली गोष्ट आहे, गरज आहे.
दररोजच्या कार्यालयीन कामकाजामध्ये स्पष्टता यावी तसेच नवीन शासन निर्णय परिपत्रक याचा सखोल अभ्यास करून प्रशासन गतिमान झाले पाहिजे, याकरिता हे प्रशिक्षण महत्त्वाचे ठरणार आहे. सदर प्रशिक्षणानंतर सर्व कर्मचाऱ्यांची परीक्षा जिल्हा प्रशासनाच्या वतीने घेतली जाणार आहे, असेही सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय प्रशिक्षण प्रबोधिनीचे प्रकल्प अधिकारी शिवाजीराव पवार व सहाय्यक प्रशासन अधिकारी अनिल जगताप आणि सचिन साळुंके यांनी केले.